दिशा समितीच्या बैठकीत अधिकाऱ्यांनी पूर्ण माहिती न दिल्याने खासदार आक्रमक. माहिती न देणाऱ्या अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त करत दिले कारवाईचे संकेत. बैठक तहकूब करून संपूर्ण माहितीसह नवीन बैठक लावण्याचे आदेश. जिल्ह्यात केंद्र शासनाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या योजनांचा आढावा घेण्यासाठी खासदारांच्या अध्यक्षतेखाली दिशा समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला जिल्हा प्रशासनातील सर्व विभागाचे विभाग प्रमुख आणि अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत 35 विभागांपैकी अवघ्या 13 विभागाच्या वतीने माहिती दिली, मात्र उर्वरित 22 विभागाच्या वतीने माहिती न देण्यात आल्याने जिल्हाधिकारी आणि खासदार यांनी बैठक स्थगित करत पूर्ण माहिती घेतल्यानंतर पुढील बैठक घेण्याचा निर्णय घेण्यात आला.
7 ऑगस्टला एक पत्र दिलं होतं मी की दिशा समितीची बैठक घेण्यात यावी. दिशा समितीची बैठकमध्ये अध्यक्ष म्हणून खासदार असतो, म्हणून मी ते पत्र दिलं होतं. त्यानंतर मला माहीत नाही डिपार्टमेंटने काय फॉलोअप घेतलं. त्यांनी मला एक मी 19 तारीख दिली होती पहिले, तर काय कारणास्तव मी ते डिले करायला लावली, मग 24 तारीख दिली. त्यांनी 20 तारखेला मला काही डॉक्युमेंट्स दिले, काही माहिती दिली, पण ती माहिती अपूर्ण होती. मग काल मी परत एकदा माहिती विचारली की दिशा समितीचे जे जे 34 योजना असतात, केंद्र सरकारवरून जे केंद्राची जी निधी येते त्याच्याबद्दल आढावा बैठक असते, तर त्याची माहिती मी मागितली. तर मला काल 23 तारखेला एक बुकलेट आलं, त्याच्यामध्ये 20 योजनांची माहिती दिली गेली नव्हती. बाकीची जी योजना होतं त्याच्यामध्ये अपूर्ण माहिती होती, फक्त 1-2 डिपार्टमेंट सोडून माहिती आली होती. तसंच मागच्या काही 3-4 दिवसात अनेक अधिकारी सांगत होते की आम्ही हजर राहणार नाही, तर दुसऱ्या तारखेला घ्या. काय ना आज पण मीटिंगमध्ये अनेक अधिकारी हजर नव्हते, त्यांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवलं होतं. तर जेव्हा बैठक सुरू झाली त्यांनी इंट्रोडक्शन घेतलं, कोण कोण अटेंडन्स आहे, आणि जे माहिती समोर ठेवली ती परत अपूर्ण होती आज. म्हणून मी डायरेक्ट आज मीटिंगमध्ये कलेक्टर मॅडम जे मेंबर सेक्रेटरी आहेत त्यांना असं सूचना दिली की ही आढावा बैठक घेता येत नाही, ही आढावा बैठकमध्ये अपूर्ण माहिती आहे, माहिती समोरच आली नाही आहे. केंद्राचे जे जे योजना असतात त्याच्याबद्दल कशी आढावा बैठक घेणार हे मी ते प्रश्न उपस्थित केलं. कोणाकडे काही उत्तर नव्हतं, टाळाटाळचे उत्तर होतं. ते सांगत होते ईमेलवर पाठवलं आहे, PD साहेब सांगत होते की ईमेल पोचले नाही त्यांना, बिलकुल कम्युनिकेशन नव्हतं, काही कोऑर्डिनेशन नाही आहे. आणि एक वर्क कल्चर जो बोलतो आपण एक ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट नंदुरबारमध्ये जो असायला पाहिजे तो बिलकुल दिसून येत नाही मला.
आणि हे लोकांशी जुडलेला प्रश्न आहे का केंद्राचे जे जे निधी येतं ते लोकांसाठी येतं, लोकांचे ते योजनेचा लाभ भेटायला पाहिजे त्यासाठी येतं. आणि ती माहिती अगर माझ्यासमोर ठेवणार नाही तर कसली आढावा बैठक घेणार? म्हणून मी आज डायरेक्ट सांगितलं की आपल्याला रिशेड्यूल करावं लागेल. मी सांगितलं की ऑक्टोबरला रिशेड्यूल करू, पण 5 दिवस अगोदर मला सर्व माहिती भेटायला पाहिजे, ही मी सूचना दिली.
बैठकीनंतर खासदारांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.